मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरा.
आषाढी एकादशी निमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांची सहपरिवार घेतला आनंद स्वामीचे दर्शन. जालना येथील छोटे पंढरपूर समजले जाणारे आनंद स्वामी मंदिरात नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी सहपरिवार आज दर्शन घेतले असून जालनासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने आनंद स्वामी यात्रेमध्ये सहभागी होतात. अनेक नागरिक हे पंढरपूर या ठिकाणी दर्शनासाठी जाऊ शकत नाही, त्यामुळे अनेक जण छोटं पंढरपूर समजल्या जाणाऱ्या या आनंदस्वामी यात्रेमध्ये सहभागी होतात. नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी देखील आज या छोटे पंढरपूर समजल्या जाणाऱ्या आनंदस्वामी यात्रेमध्ये जाऊन सहपरिवार दर्शन घेत नागरिकांसाठी सुख समृद्धीची प्रार्थना केली असून यावेळी सर्व नागरिकांना त्यांनी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे, त्यांच्या पत्नी राधाताई रतन लांडगे, नेहा लांडगे, प्रियंका लांडगे, विष्णू लांडगे, अर्जुन लांडगे, विष्णू जाधव आदींनी यावेळी दर्शन घेतले.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवा संस्थाचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज आमचे सहकुटुंब, माझा परिवार, लांडगे परिवार, माझे मित्रमंडळी, आज आम्ही आषाढी एकादशीचे आनंद स्वामी यांचे आम्ही दर्शन घेतले. दर्शन घेऊन आम्ही देवाला मागणी मागितली की सर्व जनतेला शुभकामनाए, त्यांना आनंदामध्ये राहो, त्यांचे दिवस चांगले जावो, त्यांना यश मिळो, अशी मी देवाला मागणी मागितली. आणि मागणी मागून आम्ही आनंद स्वामीचे शनी मंदिरचे इथं दर्शन केले. लांडगे परिवाराने आम्ही सगळेजणी आशीर्वाद मागितला. आज देवाला प्रार्थना केली.